Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. लोणंद या ठिकाणी एक किलो गोवंशाचं मांस पकडण्यात यश आलेलं आहे. भाजीची पोती लावून गोमांसाची वाहतूक केलेलं निदर्शनास आलेलं आहे. अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास गोपनीय बातमीदाराकडून बातमी समजली की एका मारुती सुपर कॅरी टेम्पोमधून गोमांसाची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाली. एम एच बेचाळीस बी एफ चोपन्न चौऱ्याहत्तर टेम्पो गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने फलटण येथील पुलावर पकडली. त्यावेळेस आरोपी गुलाब बल्ली शेख राहणार बारामती जगताप मळा यांच्याकडं पोलिसांनी विचारपूस केली असता गोवंशाचं मांस पुणे येथे विक्रीसाठी घेऊन जात आहे असं सांगितलं. लोणंद पोलिसांनी भारतीय दंड संहिता, महाराष्ट्र पशु संवर्धन कायदा व मोटार वाहन कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला असून टेम्पोमधील सर्व मांस डिस्पोज केले आहे व टेम्पो जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये लोणंदमधील गोरक्षक अक्षय क्षीरसागर, निखिल दरेकर, गणेश रासकर, दिनेश पांचाळ, ऋतिक क्षीरसागर, कार्तिक वाडेकर, ओम पवार, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी गोरक्षक निखिल खंडागळे तसेच लोणंद पोलिसांनी मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.